राष्ट्रपतींच्या अभिभाषणाला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल लोकसभेत उत्तर दिलं. यावेळी त्यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा उल्लेख बालबुद्धी असा केला. या उल्लेखावरून आता विरोधक पंतप्रधान मोदींवर टीका करतायत. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज माध्यमांशी बोलताना यावर भाष्य केलं. नरेंद्र मोदी यांनी बहुमत गमावलंय. 400 पार म्हणता म्हणता ते जेमतेम 200 पार गेले. याला राहुल गांधी जबाबदार आहे. तेच राहुल गांधी पंतप्रधानांसमोर विरोधी पक्षनेते म्हणून बसलेत. त्यांना बहुतेक हे सहन होत नसावं, कारण मोदींच्या हुकुमशाहीवर विरोधी पक्षाचा दबाव आहे. विरोधी पक्षनेत्याच्या पदाला घटनात्मक आधार आहे. त्या पदावरील व्यक्तीला पंतप्रधान बालबुद्धी म्हणत असतील तर तो व्यक्तीचा अपमान नसून संविधानाचा अपमान आहे. म्हणून आम्ही संविधान धोक्यात आहे असं म्हणतो. मोदी संविधान घटना मानायला तयार नाहीत. याच बालबुद्धीच्या नेत्याने तुम्हाला घाम फोडला आणि याच बालबुद्धीच्या नेत्यामुळे तुम्हाला बहुमत गमवावं लागलं, अशी टीका संजय राऊत यांनी मोदींवर केली.
या बालबुद्धीच्या नेत्यानं तुम्हाला घाम फोडला लोकसभा निवडणुकीत आणि याच बालबुद्धीच्या नेत्यानं तुमचं बहुमत गमवायला लावलं आणि याच बालबुद्धीच्या नेत्यानं त्यांच्या पहिल्या भाषणात तुमचा बुरखा फाडला. याची अस्वस्थता आपण समजू शकतो, पण संसदेमध्ये उभं राहून तुम्ही विरोधी पक्ष नेत्यांना, ज्याच्या मागे 232 237 खासदारांचं बळ आहे, आपल्या बरोबरीचं बळ आहे, आपण कुबड्यांवर आहात, त्यांना अशा प्रकारे अपमानित करणं याच्यामध्ये तुमची संस्कृती दिसते.